नायक राजाधिराजोगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ आणेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविना तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्येय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबरा यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती, तद्वादित गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षमय. एक नित्य विमल मंचल सर्वधी साक्षीभूत, भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि.
ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कथा टोपीच माला दंडकमंडलूधर कट्ट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही मम. श्री स्वामी समर्थ. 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 जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो म्हणून शरण आलो तुझ चरणापासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण्य परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, जेथे जडमुड कैसा तेथे जडमुड कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेव तू स्वामी राया स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागता तारी शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा.
अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी चरण मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनावर्त भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरी होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजी जो आदी पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजिये विशेषी लोकिये, द्रष्टा द्रष्ट विजये ओ आवेजी. एत मने श्री विश्वेश्वराओ आहो हिल दान पसाओ, एने वरी ज्ञान देवो सुखिया झाला. एने वरी ज्ञान देवो सुखिया झाला. अपराध क्षमा प्रार्थना. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबुध सुबद गुण वर्णियले तुझे, न कळेची टाळ विना वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे नाद झाला भलतैसा, नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर.
गुरु हा कंठ सुस्वर झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे गुण हे वेडे वाकुडे गुणदोष न लाववा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे अबुध सुबद गुण वर्णियेले तुझे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी स्वामी स्वामी.